बत्तीस शिराळ्यातील जगप्रसिद्ध नागपंचमी निमित्त शिराळा आणि SANGLI पोलिसांचा रूट मार्च. SANGLI जिल्ह्यातील शिराळ्यातील जगप्रसिद्ध असणारी नागपंचमी उद्या कायद्याला अनुसरून साजरी होते आहे. या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि शांततेत नागपंचमी साजरी व्हावी यासाठी शिराळा पोलीस स्टेशन आणि SANGLI पोलिसांच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला आहे. शिराळा शहरातील चौका चौकातून हा रूट मार्च काढण्यात आला. भाविकांनी आपापले मौल्यवान वस्तू सांभाळावीत असे आवाहन करण्यात आलं आहे.
शिर SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील शिराळा येथे उद्या एक रोजी नागपंचमी सण साजरा होत असल्या कारणाने SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती कल्पना बारावकर मॅडम व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग माननीय श्री सचिन थोरबोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली व थोरबोले सरांच्या नेतृत्वाखाली शिराळा नागपंचमीचा बंदोबस्त हा पोलीस दलातर्फे नेमलेला आहे. पुरेसा बंदोबस्त नेमलेला असून उद्या सकाळी पासून जो बंदोबस्त लागणार आहे त्यामध्ये पेठनाका ते शिराळा ही एकेरी वाहतूक चालेल. कोकरूडकडून किंवा कोल्हापूर साईड, कोडोली, शाहूवाडी इकडून जी वाहनं इकडे शिराळा साईडला येतील त्यांना कापरी मार्गे कारवे, लाडेगाव व एडे निपाणी फाटा मार्गे हायवेला जावे लागेल. पेठनाका ते शिराळा ही जी वाहनं येतील व कोडोली शाहूवाडीकडून जी वाहनं येतील या वाहनांची पार्किंगची सोय बाहेरच केलेली आहे. पेठनाक्याकडून जी वाहनं येतील ती I T I college तसेच पुढे सत्संग येथे पार्किंग केली जातील. कापरी साईडनं जी वाहनं येतील ते संपूर्ण रोडला जी मोकळी जागा आहे तिथे पार्किंग केली जातील. शिराळामध्ये कोणतंही वाहन सोडलं जाणार नाही, त्यासाठी पूर्णपणे बाहेरून बॅरिगेटिंग केलेलं आहे. तसेच आज आम्ही संपूर्ण शिराळाच्या मिरवणूक मार्गावरती SANGLI जिल्हा पोलीस दलाचे पोलीस व अधिकारी व अंमलदार तसेच वन विभागाचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह रूट मार्च घेतलेला आहे. आज आमचं सर्व पोलिसांचं ब्रीफिंग, रूट मार्च आणि रिहर्सल ही चालू आहे. बंदोबस्तामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी त्यासाठी सर्व शिराळाचे ग्रामस्थांना, नागराज मंडळांना विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. तसेच कुठे एखादा अनुचित प्रकार घडल्यास आम्हास कळवावे. ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने आम्ही दहा ध्वनी प्रदूषण विरोधी पथक नेमलेले आहेत.
शिराळा येथील नागपंचमीच्या सणामध्ये जे भाविक बाहेरून येतात त्या सर्वांनी कायदा सुव्यवस्था राखून येथील नागपंचमीचा आनंद घ्यावा. तसेच येणाऱ्या भाविकांनी आपापले दागिने, मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवावेत. लहान मुलांनाही सांभाळून ठेवावे. गर्दीमध्ये विनाकारण जाऊन गर्दी जादा करू नये. तसेच आपापले वाहन हे व्यवस्थित पार्किंग करावे. चोरापासून सावध राहावे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.